ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आज आपण येथे स्वामी समर्थांच्या जीवन तत्वावर प्रवचन करणार आहोत. त्यांचे हे तत्व जे जीवनाला आध्यात्मिक आणि वैचारिक उंची देते. त्यांच्या आशीर्वादाने आणि शिकवणीतून आपले मन शुद्ध होईल आणि जीवनाला दिशा मिळेल अशी प्रार्थना. स्वामी समर्थांनी भक्तांची भक्तीचा महत्त्व मोठ्या प्रमाणात सांगितलं आहे. भक्ती म्हणजे केवळ ईश्वराचे नामस्मरण नसून त्याच्यावर मनापासून प्रेम आणि विश्वास ठेवणंच आहे. भक्तीमुळे मनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, मन शुद्ध होते आणि आत्म्याला परमात्म्याशी जुळणारा मार्ग प्राप्त होतो. सकाळी उठल्यावर स्वामी समर्थांचे नामस्मरण करणे आणि त्यांचे परमभक्तिमय चिंतन करणे खूप आवश्यक आहे. भक्तीमुळे जीवनात भवपद व दूर होतात. स्वामी समर्थांनी आपल्याला सांगितले आहे, आत्मज्ञान आणि परमसत्य प्राप्तीसाठी निरंतर साधना, तपस्या आणि ध्यान करणे अत्यंत आवश्यक आहे. यात संयम, शिस्त आणि सहनशक्ती खूप महत्त्वाची आहे. रोज ध्यान मांडी करून आत्मसंशोधन करणे ही एक महान साधना आहे. तपश्चर्या म्हणजे केवळ शारीरिक कठोरता नाही, तर मनामनात शुद्धता आणि निष्ठा बाळगणे आहे. स्वामी समर्थांनी सांगितले की सर्व प्राणीमात्रांवरील करुणा आणि त्यांच्या दुःखात सहभागी होणे हेच खरे भक्तीचे लक्षण आहे. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांच्या दुःखावर लक्ष देणे म्हणजेच ईश्वर सेवा होय. शिष्य भक्तांना त्यांच्या दुःखात मदत करणे, गरिबांवर प्रेम करणे आणि सेवाभाव बाळगणे. जीवनात परोपकार केवळ सामाजिक दायित्व नसून तर आध्यात्मिक प्रगतीचा एक मार्ग देखील आहे. स्वामी समर्थांच्या शिकवणीत सत्य बोलणे आणि सदैव निष्ठावान राहणे आवश्यक मानले जाते. सत्याचा अवलंब केल्याशिवाय जीवनात निरर्थक ठरते. प्रत्येक परिस्थितीत सत्य न सोडता उभं राहण्याचे धैर्य आणि त्यामध्ये धंदा, त्यासोबत निष्ठापूर्वक आध्यात्मिक आणि सामाजिक कर्तव्य पार पाडणे. स्वामी समर्थांनी जात, धर्म, भाषा, प्रांत यांच्या भेदांना तोंड देत मानवाच्या एकात्मतेवर भर दिला आहे. सर्वांमध्ये एक प्रकारची भगिनी भावना निर्माण होण्याचा संदेश दिला आहे. जसं की सर्व धर्म समभावाचा अंगीकार आणि प्रेमभावनेने जीवनाला अर्थ देणे. स्वामी समर्थांनी सांगितलं की भक्ती, साधना, तपश्चर्या यांच्याद्वारे आत्म्याला परमात्म्याशी एकरूप होण्याचा योग होवो. मन शांत राहणे आणि जगातल्या वस्तूंमध्ये आसक्ती कमी असणे हाच आत्मसत्कार सत्काराचा पाया आहे. मनाची एकाग्रता साधून ज्ञानात रुंबणे, नैराश्य, द्वेष, लोभ, क्रोध यांच्यापासून मुक्तता यामुळेच मिळते. हे जीवनसत्व आत्मसात केली की आपल्या जीवनाचा खरा अर्थ समजेल. आपण सुखी, समाधानी आणि आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत होऊ. स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ यांच्या चरणी आपले मन सदैव व्हावे आणि त्यांच्या शिकवणीवर चालत राहावे. धन्यवाद. हे प्रवचन स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी त्यांच्या जीवनात सार समजून घेण्यासाठी आणि दैनिक जीवनात अंमला अंमलात आणण्यासाठी उपयुक्त ठरेल हीच आशा बाळगते. धन्यवाद मंडळी.